हाय फ्रेंड्स, तर आज आपण ना खूप सोपे व्यायाम पाहणार आहोत.
तर तुमची पण कंबर, पाठ, मान प्रचंड प्रमाणात दुखते किंवा तुम्हाला काही मणक्याचे त्रास आहेत किंवा स्पॉन्डिलिसचा त्रास आहे, तर हे सगळे जे आजार आहेत ना ते नाईंटी पर्सेंट लोकांना ना बसण्यामुळे किंवा झोपण्याच्या चुकीच्या सवयीमुळे स्नायू आखडून झालेले असतात. फक्त दहा टक्के लोक असे असतात की त्यांचा हे सगळे आजार आहेत ते त्यांना ॲक्सिडेंटमुळे किंवा अनुवंशिकतेमुळे किंवा काही पोषण तत्वाच्या कमतरतेमुळे झालेले असतात. तर त्यासाठीच ना आज आपण इथे ना तुमचा हा सगळा त्रास कमी होण्यासाठी खूप सोपे व्यायाम पाहणार आहोत. आणि नाईंटी पर्सेंट लोक ना जर तुम्ही जर हे जर व्यायाम केले ना, दररोज जर तुम्ही ह्या एक्सरसाइज केल्या ना तर तुमचा पूर्ण सगळा त्रास कमी होणार आहे. नाईंटी पर्सेंट लोकांना ना कुठल्याही प्रकारची गोळी किंवा कॅल्शियमची गोळी घेण्याची गरजसुद्धा लागत नाही. हे सगळे व्यायाम जर तुम्ही केले ना तर तुमचे जे काही ताणलेले स्नायू आहेत ना ते मोकळे होतात. हाडांमध्ये ज्या दबलेल्या नसा आहेत त्यासुद्धा मोकळ्या होतात. तुमचा जर मानेला काही प्रॉब्लेम असेल, त्रास होत असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या एक्सरसाइज जर तुम्ही रेग्युलर केल्या तर तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. तुमच्यासाठी ना मी तुम्हाला इथे खूप छोटे एकदम simple exercise दाखवणार आहे की तुम्ही हे एक्सरसाइज ना सकाळी उठल्या उठल्या सुद्धा करू शकता. एकदम सहज आणि व्यवस्थितपणे करू शकणार आहात. तुम्हाला खाली किंवा बेडवरती सरळ दंडासन या पोझिशनमध्ये बसायचं आहे आणि तुम्हाला श्वास घेत तुम्हाला तुमचे दोन्ही पायाचे फिंगर्स बाहेर स्ट्रेच करायचे आहेत. पुन्हा श्वास सोडत आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचे आहेत. असं तुम्हाला कंटिन्यू दहा किंवा वीस वेळा तरी करायचं आहे. म्हणजे इथे तुमचा वॉर्मअप होऊन जाणार आहे, कारण आपण एक्सरसाइज करण्या अगोदर आपल्याला वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. आता इथे आपल्याला दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईन करून रोटेट करायचे आहेत. असं आपल्याला क्लॉकवाईज दहा वेळा करायचे आणि विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज दहा वेळा असं आपल्याला त्याचा एक सेट मारायचा आहे. त्यानंतर दोन्ही पाय थोडेसे ओपन करायचे आहेत आणि आपल्याला पाय आपल्या आतमध्ये ड्रॉप करायचे आहेत. असं दहा वेळा करून घ्या. यामुळे काय होणार आहे, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, तुमची बॉडी ना तुम एक्सरसाइज करायला ॲक्टिव्ह होणार आहे. थोडंसं पाय टॅप टॅप करायचे आहेत आणि ह्या सगळ्या वॉर्मअप एक्सरसाइज झाल्यानंतर आपल्याला इथे एक्सरसाइजला सुरुवात करायची. आता सगळ्यात पहिली एक्सरसाइज काय असणार आहे, तर दोन्ही पाय थोडे ओपन करा, उजवा पाय जवळ घेऊन या तुमच्या, त्यानंतर डावा पाय या, यामध्ये आपल्याला इथे बटरफ्लाय करायचा आहे आणि दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या पायाच्या बरोबर आपल्याला खाली पकडायचे आहेत आणि पाठ कंबर सरळ ठेवा आणि श्वास घेत राहायचा आहे, श्वास सोडत राहायचा आहे आणि दोन्ही पाय हळूहळू अप डाऊन करायचे आहेत.
यामुळे चांगले तुमचे स्ट्रेचिंगसुद्धा होणार आहे. हळूहळू करा, सुरुवातीला घाई करायची नाहीये. आता असं तुम्हाला ह्याचे दोन किंवा तीन सेट मारायचे आहेत पंधरा पंधरा वेळा काउंट करून. सुरुवातीला नवीन केलात तर कमी करा. त्यानंतर तुम्हाला इथे मॅटवरती झोपायचं आहे. तुम्हाला कमरेखाली असा थोडासा लोड घ्या. आता असा लोड घ्या की थोडासा उंच असेल, इथे माझ्याकडे थोडासा कमी साईजचा आहे. आणि तुम्हाला इथे तुमचा उजवा पाय सरळ वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे, पोटावरती दाब द्यायचा आहे आणि श्वास घेत तुमची मान हळूहळू वरती उचलायची. ज्यावेळेला तुम्ही कमरेखाली लोड घेणार ना त्यावेळेला तुमची मान जास्त तुम्हाला वरती उचलावी लागणार नाही. आणि तुम्हाला ह्या सेम ह्याच व्हेरिएशनमध्ये दोन्ही साईडला असं करून घ्यायचं आहे. वरती आलात ना की श्वास सोडून द्या, थोडा वेळ होल्ड राहा, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. आता यामुळे काय होणार आहे, तुमचे सगळे तुमचे जे त्रास आहेत ते सुद्धा कमी होणार आहे, पण तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे, पोटाची चरबी ती सुद्धा कमी होणार आहे. काही लोकांना गॅसचा प्रॉब्लेम असेल, काही पोटदुखीचा त्रास असेल तर तो सुद्धा त्रास कमी होतो. आता नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. पाय सरळ वरती फोर्टी डिग्री अप करायचा आणि पूर्ण पाय ना तुम्हाला खालून असा अप करून वरती घेऊन यायचा आहे. असं आपल्याला क्लॉकवाईज करायचं आहे. दहा वेळा केला की त्यानंतर अँटी क्लॉकवाईज दहा वेळा असं आपल्याला सेम आपल्याला दोन्ही साईडून करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाच वेळा केलात ना तरीही चालेल, हळूहळू करा. आता ह्या एक्सरसाइज नंतर ना आपल्याला एक नेक्स्ट शेवटची एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय आहेत ना ते तुमचे वरती उचलायचे आहेत आणि तुम्हाला सायकलिंग, जसं आपण सायकल करतो तसं आपल्याला क्लॉकवाईज आपले पाय पूर्ण खालून असे वरती घरून घेऊन यायचे आहेत आणि क्लॉकवाईज आपल्याला टेन काउंट आणि अँटी क्लॉकवाईज टेन काउंट असं आपल्याला पूर्ण एक सेट मारायचं आहे. आता ह्या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमचं वजन आणि तुमच्या पोटावरचा फॅट सुद्धा कमी करणार आहात. फ्रेंड्स, खूप simple exercise आहे, तुम्हाला सात दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. नक्की करून.